नमस्कार, UmaShekhar aadhyatma चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. श्रावण महिना सुरू आहे. या पवित्र महिन्याने आपल्या सर्वांना शिवभक्तीत मग्न होण्याची संधी दिली आहे. पण आता या महिन्याच्या शेवटच्या सोमवारची वेळ खूप खास आणि चमत्कारिक आहे. जर तुम्ही श्रावण सोमवारी हे उपाय भक्तिभावाने आणि योग्य पद्धतीने केले तर तुम्हाला नक्कीच पुण्यफळ मिळेल आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. भोलेनाथ खूप दयाळू आहेत, फक्त खऱ्या मनाने त्यांची सेवा केली पाहिजे. श्रावणच्या शेवटच्या सोमवारी करावयाच्या त्या सोप्या आणि प्रभावी उपायाबद्दल आपण जाणून घेऊया, ज्याद्वारे भगवान शिवशंकर प्रसन्न होऊ शकतात. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पहिला उपाय म्हणजे रुद्राभिषेक करणे. श्रावणाच्या शेवटच्या सोमवारी सर्वात अधिक करावयाची गोष्ट म्हणजे रुद्राभिषेक. भगवान शिवशंकर यांना प्रसन्न करण्याचा हा सर्वात जलद आणि प्रभावी मार्ग आहे. शिवलिंगावर गंगाजल, दूध, दही, मध, तूप आणि साखरेने अभिषेक करा. यानंतर बेलपत्र, भांग, धोत्रा, पांढरे फुले अर्पण करा आणि ओम नमः शिवायाचा जप करा. ही पवित्र प्रक्रिया नकारात्मक ऊर्जा काढून टाकते आणि रोगापासून आराम देते आणि जीवनात आनंद, शांती आणि यश आणते. दुसरा उपाय म्हणजे चंद्राशी संबंधित वस्तूचे दान करणे. जर तुमच्या कुंडलीत चंद्र अशुभ असेल तर तुम्हाला मानसिक ताण, निद्रानाश आणि अस्थिरता येऊ शकते. अशा परिस्थितीत या सोमवारी दूध, दही, तांदूळ, पांढरे कपडे आणि साखर दान करा. या सर्व गोष्टी चंद्राशी संबंधित आहेत. हे दान केल्याने मानसिक संतुलन येते आणि मनाला शांती मिळते. तिसरा उपाय म्हणजे एकशे आठ बेलपत्रावर ओम नमः शिवाय लिहिणे. बेलपत्र भगवान शिव यांना खूप प्रिय आहे. या दिवशी एकशे आठ बेलपत्र घ्या आणि प्रत्येकावर पांढऱ्या चंदनाने ओम नमः शिवाय लिहा. नंतर त्यांना एक एक करून शिवलिंगावर अर्पण करा. तसेच शमीच्या पानावर मध लावा आणि शिवलिंगावर अर्पण करा. हा उपाय खूप पुण्यपूर्ण आहे आणि तुमच्या इच्छा लवकर पूर्ण होतात. प्रेमात यश मिळवण्यासाठी चौथा उपाय म्हणजे जर एखाद्या भक्ताला प्रेमसंबंधात अडथळे येत असतील किंवा इच्छित प्रेम मिळवायचे असेल तर हे उपाय करा. संध्याकाळी राधाकृष्णाची पूजा करा, त्यांना गुलाबाची माळ अर्पण करा. त्यानंतर रात्री बारा वाजता पांढरे कपडे परिधान करा आणि चंद्राला अर्घ्य अर्पण करा आणि ओम राधा वल्लभाय महामंत्राच्या किमान तीन माळा जप करा. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही तीन वेळा मधुराष्टक देखील वाचू शकता. यानंतर प्रार्थना करा आणि गुलाबाची माळ सोबत ठेवा. हा उपाय प्रेम प्राप्त करण्यास मदत करतो. पाचवा उपाय म्हणजे अफाट संपत्ती मिळवणे. हा उपाय पैशाचा अभाव, नोकरीत अडथळा किंवा आर्थिक संकटाशी झुंजणाऱ्या भक्तांसाठी खूप प्रभावी आहे. श्रावण महिन्याच्या या शेवटच्या सोमवारी रात्री देवी लक्ष्मीची पूजा करा. तुपाचा दिवा लावा, गुलाबाची माळ, पांढरी मिठाई आणि गुलाबाचे सुगंध अर्पण करा.
यानंतर प्रसिद्ध महालक्ष्मी मंत्र ओम ह्रीम श्रीम कमले कमलालय या मंत्राचा किमान अकरा माळा जप करा. माता लक्ष्मी प्रसन्न होतात आणि आयुष्यात संपत्तीचा वर्षाव करतात. सहावा उपाय म्हणजे मुलांचे सुख मिळवणे. ज्या जोडप्यांना संतती होण्यास विलंब होत आहे त्यांनी या दिवशी भगवान शिवाचा आश्रय घ्यावा. शिवलिंगावर पांढऱ्या फुलांचा माळा अर्पण करा आणि गुळाची मिठाई अर्पण करा आणि नंतर संततीच्या सुखासाठी भगवान शिवाची प्रार्थना करा. हा उपाय देवाचे विशेष आशीर्वाद देतो. सातवा म्हणजे व्यवसाय वाढवणे. जर तुमच्या व्यवसायावर वारंवार तोट्यात जात असेल आणि प्रयत्न करूनही तुम्हाला यश येत नसेल तर या सोमवारी शिवमंदिरात जा, चंदनाचा धूप लावा आणि शांत मनाने शिवलिंगासमोर ध्यान करा. तुमच्या व्यवसायाच्या संरक्षणासाठी आणि प्रगतीसाठी भोलेनाथाची प्रार्थना करा. हा उपाय तुमच्या दुकानाला, कार्यालयाला किंवा तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी सकारात्मक ऊर्जेने भरतो. आठवा उपाय म्हणजे जीवनात आनंद आणणे. सुख, शांती आणि कौटुंबिक समृद्धीसाठी या दिवशी शिवलिंगावर हरभरा अर्पण करा. नंतर भगवान शिवाची विशेष पूजा आणि तुमच्या जीवनातील दुःख आणि अभाव दूर करण्यासाठी त्यांना प्रार्थना करा. या उपायामुळे मनाला समाधान मिळते, कुटुंबात सौंदर्य येते आणि जीवनात स्थिरता येते. नववा उपाय म्हणजे महामृत्युंजय मंत्राचा जप करणे. सर्व प्रकारच्या भीती, रोग, जीवन संकट किंवा अकाली मृत्यूपासून संरक्षण करण्यासाठी हा उपाय सर्वात शक्तिशाली आहे. या सोमवारी महामृत्युंजय मंत्राचा जप करा. कमीत कमी पाच जपमाळांचा जप करा. हा मंत्र जीवनाचे रक्षण करतो. आता मित्रांनो, या दिवशी काही गोष्टी चुकूनही करू नयेत. शिवलिंगावर तुळशी, हळद किंवा नारळ पाणी अर्पण करू नका. मांस, दारू, तंबाखूचे सेवन करू नका. खोटे बोलू नका, वाईट बोलू नका आणि कोणाच्या भावना दुखवू नका. या दिवशी या गोष्टी देखील निषिद्ध आहेत. हा एक पवित्र दिवस आहे. तुमच्या मनाने, शब्दाने आणि कृतीने तो शुद्ध ठेवा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर कृपया तो लाईक करा, तुमच्या कुटुंबासह आणि मित्रांसह शेअर करा. ओम नमः शिवाय.